मोल 400 होएगा, परवड़ेगा उतना ही कीमत करो.
2 नंबर पे, 2 नंबर पे, 2 नंबर पे.
टोके ती.
किती घे? 200, 250.
आवडा मोठा आलो. किती? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललेलो आहोत बऱ्याच दिवसांनी, म्हणजे मार्गशीर्ष संपल्यानंतर पहिल्यांदाच चाललो आपण एक फिश मार्केटमध्ये. तर आपण चाललो आहे भाऊचा धक्का फिश मार्केट. तर आज आपण चालणार आहोत by train Badlapur to Dockyard असा आपला प्रवास असणार आहे वाया कुर्ला. तर चला आज फिशला काय मार्केटमध्ये फिशला काय भाव मिळतो बघूया आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण नक्की तुम्हाला आवडेल. तर आज आपण प्रत्येक मच्छीचा भाव घ्यायचा ट्राय करणार आहे. तिकडे थोडासा काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, व्हिडिओ काढायला जरा देत नाही आतमध्ये, आतल्या मेन मार्केटमध्ये. तरी आपण चोरून वगैरे लपून ट्राय करणार आहोत. तर व्हिडिओ तुमच्यासाठी बनवते, नक्की पूर्ण बघा व्हिडिओ आणि आपण चांगल्यात चांगला व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. तर चला, आता सकाळचे 4 वाजले आहेत, तर आपण 4ची ट्रेन पकडणार आहोत. कारण जर सकाळीच लवकर गेलं तरच आपल्याला तिथे चांगली मच्छी भेटणार आहे. कारण जर उशिरा गेलो तर आपण तिकडे म्हणजे भरपूर लोक येऊन जातात, त्यामुळे ती मच्छी व्यवस्थित भेटत नाही चांगली. तर चला आपण लवकर जाऊ. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मार्केटमध्ये एंट्री करतोय नाही. तर चला आजचा भाव काय आहे तो बघूया आपण. वाटतंय गर्दी बघून असं वाटतं की आज भरपूर भाव असेल असं वाटतं, कारण मार्गशीर्ष नंतर जास्त करून सगळेच लोक मच्छी खातात. तर आज गर्दी जास्त वाटते प्रमाणाच्या पेक्षा जास्त. तर चला आपण डायरेक्ट मार्केटमध्ये जाऊया आणि भाव काढायला सुरुवात करूया.
इकडे चालू केला,
इकडे चालू करा नाही. कसं आहे वाटा पापलेटचा? किती?
11 पीस 700ला.
हा कसला मासा आहे हो? कसला मासा आहे हो? रावस. ही काय सुरमई आहे? कशी आहे सुरमई? 800. किती आहेत 800ला? बाबा बाबा.
ह्या इकडला ब्रिज चालू केला नाही बघा, नवीन.
हा.
नवीन इकडनं चालू केला.
काही नाही, हा इकडनं.
त्या
हा डायरेक्ट ना, नाही तर आपल्याला तर फिरून यायला लागायचं ना तिकडनं.
तिकडनं जायचो आपण.
भाऊच्या धक्क्याचं मार्केट थोडंसं काम चालू आहे, त्यामुळे तो एक जो रस्ता होता जुना, हा तर गाड्या पण आतमध्ये बंद केलेल्या आहेत. तर जो जुना रस्ता होता तो बंद झाला, आता आपण नवीन रस्त्याने जातोय. हा बघा, तो तिकडचा आहे तो जुना रोड ना, तर हा नवीन रोड आहे. किलोवर आहे वाटतं. हा, हे काय तारली आहे? मच्छी उतरवतात.
मोर 400 होएगा, परवड़ेगा उतना ही कीमत करो.
2 नंबर पे.
एवढा मोठा बटाटा यार. बाबा बाबा, मासा आहे रे एवढा मोठा.
चप्पल मासा.
चप्पल मासा. हा कुप्पा आहे का मासा?
हा कुप्पा.
कसा आहे?
पावली कुप्पा पाहिजे काय पाहिजे?
हा.
कितीला आहे?
हे 1600 रुपयाला सहा, 1300 रुपयाला चार.
सुरमई कशी आहे रे?
सुरमई 2500, 3000.
2500, 3000.
ती किती मोठीवाली किती ला?
दोन्ही 3000 दोन.
दोन 3000ला.
मोबाईल पाडतील घट धरा.
हा सुरमई भरपूर आले आहेत. हलवा बघ एवढा. हे काय आहे?
काळा बांगडा. काय एक कशी टोकी?
400ला टोकी आहे ती.
किती घे? 200, 250.
कितीला दे? कितीला दे?
हा.
कितीला दे?
250 घेऊ.
हा, पहिले 200 माग बघ काय म्हणतो, 200 माग काय म्हणतो बघ.
ए, किती देणार?
काय लोटतय का बघताय तुला तरी काय लोटायला येऊ बघ काय.
400 राहून दे मग, चल, महाग आहे.
सुरमई कशी आहे हो? हा हा, दोन्ही जोडी कशी? हा, 2500.
ताजे आहे दादा.
आणि हलवा कसा? आवडा मोठा हलवा आहे. किती? 2500 रुपये जोडी.
महाग किती आहे?
हलवा बघ ना केवढा आहे तो. अशा प्रकारे आपलं मच्छी घेऊन झालेले आहे. पण जरा प्रॉब्लेम काय होता माहिती आहे का, आतमध्ये व्हिडिओ काढायला भेटत नव्हते, त्यामुळे थोडाफार चोरून लपून थोडासा व्हिडिओ काढला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा शॉर्टकटच आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.